पच्चीस दिन में पैसा डबल करण्याच्या नादात अनेक जण गोत्यात येतात. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवा, तुम्हाला डबल करून नफा कमवून देतो अशी ऑफर देऊन भरपूर लोकांना चुना लावला जातो. आपल्या कानावर अशा घटना येत असतात, पण तरीही पैशांचा हव्यास माणसाला अडकवतो. अशीच एक घटना नवी मुंबईतल्या एका वृद्धासोबत घडली. थेट एक कोटी रुपयांची फसवणूक झाली. फसवणूक झाल्याचं कळल्यानंतर त्या वृद्धानं पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी त्याची तक्रार घेतली आणि सायबर गुन्हे शाखेनं तपास सुरू केला आणि तपासात भयंकर मोठं नेक्सस समोर आले. नवी मुंबई, पुणे, कंबोडिया ते चायना अशी सगळी मोठी लिंक पोलिसांनी ओपन केलेली आहे. हे तुमच्यासोबतही घडू शकतं, त्यामुळे तुम्ही हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सुधीर काकडे, lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. घडलं असं की सप्टेंबर महिन्यात नवी मुंबईत राहणाऱ्या एका इसमाची फसवणूक झाली. फसवणुकीचा आकडा लहान नव्हता, तब्बल एक कोटी सात लाख ऐंशी हजार रुपयांची ही फसवणूक झालेली होती. फसवणूक झाल्याचं कळलं आणि मग ही वृद्ध व्यक्ती पोलिसांकडे गेली. या प्रकरणाची तक्रार घेतली गेली आणि सायबर पथकानं तपास सुरू केला. पैसे कुठून, कसे आणि कुठे गेले हे शोधायचं काम सुरू झालं. या तपासात पोलिसांना पहिली लीड मिळाली सोशल मीडियाची, कारण याच सोशल मीडिया अकाउंटमुळं ही वृद्ध व्यक्ती अडचणीत आलेली होती. आता पुढे जे मी तुम्हाला सांगणार आहे त्यात या गुन्ह्याची मोडस ऑपरेंडी तुम्हाला लक्षात येणार आहे आणि सावध कसं राहायचं हे सुद्धा कळणार आहे. सगळ्यात आधी सोशल मीडिया आणि स्पेशली या केसमध्ये टेलिग्रामच्या माध्यमातून संपर्क साधला गेला आणि शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून भरघोस नफा देण्याचं आमिष देण्यात आलं. हे आमिष दाखवून या वृद्धाला विश्वासात घेतलं गेलं. त्यानंतर एक बनावट ॲप वापरून दाखवलं जायचं की तुम्हाला एवढा नफा मिळतोय, त्यावर खोटे आकडे दाखवले जायचे. नफा होतोय असं वाटल्यानंतर या लोकांना आणखी पैसे गुंतवायला भाग पाडलं जायचं. हे पैसे गुंतवले की हे पैसे दुसऱ्या खात्यात टाकले जायचे. आता हे कोणते खाते असायचे तर काही एजंटच्या मार्फत लोकांना शोधून त्यांना कमिशन देण्याचा शब्द देऊन अकाउंट तयार करून घेतले जायचे, त्यात हे पैसे टाकले जायचे. फसवणुकीतून मिळवलेले पैसे हे त्याच खातेधारकाचा मोबाईल ज्या सिम कार्डशी लिंक आहे त्या सिम कार्डद्वारे, त्या नंबरद्वारे चायना, कंबोडियात सायबर फ्रॉड मास्टर्सकडे पाठवले जायचे. फ्रॉडस्टर्स यांना OK Go S M S and sender या ॲपद्वारे खात्याचा ओ टी पी वापरून या पैशांचे व्यवहार करायचे. ही सगळी माहिती समोर आल्यानंतर सायबर गुन्हे शाखेनं फिर्यादींचे पैसे ज्या खात्यात गेलेले होते त्या खात्यांची माहिती घेतली, त्याचं लोकेशन शोधलं, तेव्हा त्यात पुण्यातल्या तीन जणांची नावं समोर आली. ही पुण्यातली लीड मिळाल्यानंतर पोलीस पुण्यात गेले. तिथे काही ठिकाणी धाडी टाकून त्यांनी सुरेश आणि विकास या दोन आरोपींना त्यासोबत आणखी एकाला ताब्यात घेतलं. त्यांची चौकशी केली तेव्हा या प्रकरणातले जे मास्टर माइंड आहे ते नवी मुंबईत असल्याचं कळलं. पोलिसांनी नवी मुंबईत येऊन महापे, सानपाडा, कोपरखैरणे आणि एपीएमसी आणि वाशी भागात पस्तीस ते चाळीस लॉजवरती धाडी टाकल्या, पिंजून काढले आणि चार आरोपींना अटक केली.
जे काही इसम आहेत ते नवी मुंबई या ठिकाणी एका लॉजवर बसून सोशल मीडिया जसं इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल याचा वापर करून हे पैसे परदेशामध्ये ट्रान्सफर करत होते. आमच्या टीमने वाशी या ठिकाणी जवळजवळ पस्तीस ते चाळीस लॉजमध्ये या संशयित आरोपींचा शोध घेतला आणि अथक प्र परिश्रमानंतर वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील राधे रेसिडेन्सी या लॉजमध्ये छापा टाकला. त्या ठिकाणी पाच आणखी आरोपी यामधील मिळून आलेले आहेत आणि हे आरोपी हे खात्यांवर जमा झालेली रक्कम त्यांच्याकडे आलेल्या ऑनलाईन बँकिंगच्या ओ टी पीवरनं ही चीन आणि कंबोडिया या देशातील खातेधारकांच्याकडे ट्रान्सफर करण्यात असल्याचं आत्तापर्यंत निष्पन्न झालेलं आहे. पर्टिक्युलरली टेलिग्राम ॲपचा वापर या ठिकाणी वापर करण्यात येत होता आणि हा जो वापर आहे हा चीन आणि कंबोडिया येथील या ठिकाणावरून करण्यात येतो आहे. आता याचा पुढचा तपास होईल, त्याच्यामध्ये निश्चित आपल्याला त्याचं ठिकाण, ते ऑपरेट करणारे कोण आहेत, त्यामध्ये कुठले सिम वापरलेले आहेत आणि अजून कुठली बँक खाती त्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, ते पुढचा तपासाचा भाग आहे, तो त्याच्यामध्ये निष्पन्न केला जाईल.
तर किती आरोपी अ, अटक करण्यात?
आतापर्यंत आठ आरोपी या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये मोडस अशी आहे की जे ऑपरेटर असतात, जे बँक अकाउंट्स ऑपरेट करतात, ते काही प्रकारचे अकाउंट्स हायर करतात फक्त बँक खातेधारक आणि त्यांना कमिशन दिलं जातं. आणि हे जे काही ज्या लोकांना कमिशन दिलं जातं त्यांना जे बँक खातेधारक असतात ह्या दोघांमध्ये एक एजंट असतो. तो एजंट खातेधारकाला घेऊन येत असतो, तो त्यांचे खाते ओपन करून देत असतो. त्याच्यामधलं काही कमिशन हे त्या एजंटला जातं आणि बाकीचं जे काही कमिशन आहे त्या खातेधारकांना.
पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत एकूण सात ते आठ आरोपींना अटक केली आहे. तसंच या प्रकरणाशी संबंधित देशभरातले एकशे अठरा अकाउंट फ्रीज केलेले आहेत, गोठवलेले आहेत. यामध्ये बत्तीस लाख रुपयांच्या वर रक्कम असल्याची माहिती आहे. या गुन्ह्यांचे धागेदोरे हे चायना आणि कंबोडिया सोबत जुळले असल्यानं त्याबाबत पोलीस सध्या सायबर शाखेच्या माध्यमातून पुढचा तपास करतायत आणि या प्रकरणात अनेक धक्कादायक गोष्टी समोर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हीही रोज जे सोशल मीडिया वापरताय, ज्या ग्रुप्समध्ये तुम्ही सहभागी आहात, ज्या पेजेसवरती तुम्ही आहात, तिथे तुमच्याही सोबत हा सगळा प्रकार होऊ शकतो. त्यामुळे तुम्हालाही तेवढाच सावध राहण्याची गरज आहे. एकूणच या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते तुम्ही कमेंट करायला विसरू नका आणि lokmat पाहत राहा.